तर नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अखेर कल्पना सायलीला स्वीकारणार का तिची मुलगी. आजच्या भागात आज आपण पाहणार आहोत सायली आणि त्यांच्या घरचे एकत्र जमा असतात. तेवढ्यात अर्जुन आणि त्यांचे बाबा गणपती बाहेरून घेऊन येताना म्हणतात, गणपती बाप्पा मोरया असे म्हणत म्हणत ते घरामध्ये दरवाजापाशी येतात. तेव्हा बाबा म्हणते की यावर्षीसुद्धा सायलीनेच गणपतीची स्थापना केली तर. तेवढ्यात अर्जुनची बहीण म्हणते, या मुलीने स्थापना केलेली मला अजिबात चालणार नाही. तेवढ्यात कल्पना रागामध्ये होऊन सायलीचा हात पकडते व तिला खिचत ओढत अशी साईडला नेते व तिला म्हणते, या घराला लागलेली कीड तू दूर केली आहेस, मग तुला त्रास झालेला तू का सहन करून घेते, असं ती म्हणते. सुभेदाराचा गणपती बसवणं म्हणजे हे माझी सून म्हणून नाही तर माझी लेक म्हणून माझं स्वप्न आहे, असं म्हणते ती. तर बघूया मित्रांनो, आता आपण काय होणार आहे पुढच्या भागामध्ये. नवीन प्रोमो अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.